यांना विनम्र नतमस्तक. ज्यांनी ज्यांनी भाजपसाठी केरळ सारख्या राज्यात, जम्मू काश्मीर सारख्या राज्यात, पश्चिम बंगालमध्ये ज्यांनी स्वतःचं बलिदान दिला, त्याग केला, अनेक केसेस घेतल्या, त्या सर्वांनाही विनम्र अभिवादन. या भागाला ज्यांनी पाणीदार केलं असे आमचे जलनायक, आपल्या भागाचे आराध्य दैवत स्वर्गीय शंकररावजी चव्हाण यांनाही नमन. ज्यांच्या नेतृत्वात आपण इथे भारतीय जनता पार्टी आता काम करायला लागली, मराठवाड्यात आणि नांदेडमध्ये हत्तीचं बळ आपल्याला ज्यांच्या नेतृत्वात मिळालं त्या अशोकराव चव्हाण साहेबांनाही नमस्कार. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी अर्धापूर तालुक्याच्या या पक्ष सदस्य नोंदणी अभियानाच्या आढावा बैठकीच्या प्रमुख, दंड ठोपटणाऱ्या विरोधकांना एकाही शब्दाने उत्तर न देता तुमच्या ताकदीवर आणि मतदाराच्या ताकदीवर अर्ध्या लाखाच्या वर मतांनी पराभूत करणाऱ्या आमच्या नेत्या आदरणीय श्रीजयाताई चव्हाण, ज्यांनी आत्ताच मनोगतात सांगितलं की मी भाग्यवान आहे. साहेब, तुम्ही भाग्यवानही आहे, धनवानही आहे, पण मोठ्या मनाचे सुद्धा मालक आहात. असे आमचे महापौर, माजी महापौर किशोरजी स्वामी, शेतकऱ्याच्या जीवनाशी संबंधित असलेल्या, शेतकऱ्याच्या अर्थकारणाशी संबंधित असलेल्या मार्केट कमिटीचे चेअरमन आमचे दाजी आदरणीय संजयजी लालकर साहेब, पक्षाचे तालुका अध्यक्ष आदरणीय लक्ष्मणरावजी इंगोले साहेब, आदरणीय बालाजी राव गव्हाणे साहेब, या नगरीचे नगराध्यक्ष छत्रपतीजी कारुडे, महिला मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय आमच्या परवीनताई डाके, जिल्हा उपाध्यक्ष वर्षाताई बंडाळे, समोर असलेले आमचे किसान मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय सुधाकररावजी कदम, शहराचे अध्यक्ष आमचे बंधू राजूजी शेटे, नगरसेवक प्रवीणजी देशमुख, व्यंकटी राऊत, विशालजी लंगडे, आदरणीय मुसवरजी खतीब, बाहेरून आलेले युवा मोर्चाचे आमचे सतीशजी मुघल, युवतीचे आदरणीय कोमलजी जयस्वाल, आदरणीय आनंदभाऊ वैद्य, बाबुरावजी लंगडे, आदरणीय जटनजी पाटील मुळे, नारायणजी श्रीमानवार, आदरणीय आमचे देवडे साहेब, संतोषजी पवार, गजाननरावजी कदम, डोंगरेजी, सन्माननीय सर्वच बामणीचे आमचे पाहुणे कदम साहेब, समोर बसलेले सर्व तालुक्याचे प्रमुख नेते, प्रमुख महिला पदाधिकारी, सर्वांना नमस्कार, जय श्रीराम. मित्रांनो, वेळ खूप झालेला आहे, ताई सकाळपासून बाहेर फिरत आहेत, काम प्रत्येक जागी निवेदन देणाऱ्याचे, सत्कार करणाऱ्यांची उत्सुकता आहे आणि त्यामुळे उशीर झाल्याबद्दल पक्षाचा प्रमुख म्हणून मी आधी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, पक्ष सदस्य नोंदणी अभियान सुरू झालं. चोवीस तारखेला आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात नांदेड उत्तरचं काम सुरू झालं. उत्तर आणि दक्षिण मध्ये पन्नास टक्के चा फरक नोंदणीमध्ये आहे. आपण पन्नास टक्क्याने पुढे आहोत, पण राज्यामध्ये आपण सातव्या नंबरला आहोत. सुरुवातीला चोवीस तारखेला मी सांगितलं की राज्यामध्ये पहिल्या पाच किंवा पहिल्या तीन मध्ये भोकर विधानसभा आला पाहिजे असा मानस ठरवून आपण काम करत आहोत. अर्ध्या लाखाच्या मताचा आपल्याला लीड या भागाने साधं पक्षाचं लॉजिक आहे समजून आपण अधिकारी आहेत म्हणून सांगतो की ज्यावेळेस मतदाराला भारतीय जनता पार्टी कमळ आणि आपलं नेतृत्व चव्हाण साहेब, राज्याचं नेतृत्व फडणवीस साहेब यांच्यावर विश्वास वाटला, त्यांनी मतदान केलं. साधारणपणे दोन तीन महिने तर त्या माणसाच्या मनामध्ये तुमच्याबद्दल, तुमच्या पक्षाबद्दल, तुमच्या नेत्याबद्दल आपुलकी असते, मत केल्याचा आनंद आणि अभिमानही असतो. नेमकं हीच वेळ आपल्याला हेरता आली पाहिजे. आणि आपण भाग्यवान आहोत महाराष्ट्राचे लोक की मतदान झाल्या झाल्या उर्वरित देशामध्ये आधी झालं पक्ष सदस्य नोंदणी अभियान, पण आपल्याला मतदान झाल्या झाल्या पक्ष सदस्य नोंदणीचं कार्य करायला मिळालं. त्याच्या मनामध्ये फर्टाईल लँड आहे, त्याच्या मनामध्ये तुमच्याबद्दल कुठंतरी आत्मीयता आहे. काम एवढंच आहे की आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. ज्या मतदारांनी तुम्हाला आता मतदान केलंय त्यांचे त्यांचे कुटुंब, त्यांचे भाऊबंद आणि मित्र परिवारापर्यंत आम्हाला पोहोचायचं. पण पोहोचायचं कसं? मला समोर बसलेल्यांना एक विचारायचं आहे स्टेज सहित, किती जणांनी अजूनही स्वतःचं रजिस्ट्रेशन केलं नाही अशांनी हात वर करा. सर्वांनी केलंय का रजिस्ट्रेशन? पक्ष सदस्य प्रामाणिकपणे लाजू नका, काय करायचं नाही की स्वतःची नोंदणी सुद्धा झाली नाही असे कोणी पदाधिकारी आहे? ठीक आहे, नसतील. किमान शंभर नोंदणी झालेली आहेत का कोणी? स्वतः नोंदणी शंभर केलेली असे आहेत? अडीचशे पूर्ण झालेले किती आहेत बसा? अडीचशे. तर तीनशे प्रमुख पदाधिकाऱ्यामध्ये दहा टक्के जर आपले अडीचशे नसतील तर किती वेगानं आपण काम करत आहोत. ताईसाठी गावातला सामान्य माणूस काम करत आहे, चव्हाण साहेबासाठी भारतीय जनता पार्टी विचारधारेचे लोक काम करत आहेत आणि तुमच्या धुऱ्या, तुमच्या खांद्यावर ही धुरा आहे. आपण मात्र माझ्यासहित मी सांगतो की आपण कुठेतरी मागे आहोत. आपण इथे बसलेले या सभागृहात प्रमुख अडीचशे तीनशे पदाधिकारी होतो. मित्रांनो, आपण आपल्या रेफरल कोड खाली अडीचशे लोकांचं जरी पूर्ण केलं तर साधारणपणे साठ हजार नोंदणी होऊ शकते. करायचं काय मग? स्पेशल ड्राईव्ह झाला, सांगितलं आपण टेंट लावले, स्टॉल लावले, आपण केलं, पण तरी सुद्धा आपल्याला म्हणजे पहिल्या पाच मध्ये पहिल्या तीन मध्ये यायला अपेक्षित झालेलं नाही. त्यानंतर काल युवा मोर्चाचा ड्राईव्ह झाला, आज महिला मोर्चाचा ड्राईव्ह झाला, भोकरमध्ये झालेला आहे. माझ्या महिला मोर्चाच्या भगिनींना विनंती, आपण कार्यक्रमाला आलात, स्वागत केलं, आपला आभारी आहे. पण इथून गेल्यानंतर साधारण तास दोन तास तरी कुठेतरी तुम्ही महिला मोर्चाचा अर्धापूरमध्ये स्टॉल लावा आणि त्या ड्राईव्ह मध्ये सहभागी व्हा, कारण हे काम निरंतर आहे. एकीकडे भाजप पक्षाचं चाक निरंतर चालते आणि दुसरं चाक आहे आता हत्तीचं बळ असलेल्या चव्हाण परिवाराचं. मग ह्या दोन चाकाच्या जीवावर आपला रथ वायू वेगाने दौडला पाहिजे. आता मागच्या वक्त्यांनी सांगितलं की नोंदणी करताना ओटीपीची थोडी अडचण आहे, आहे दहा टक्के आहे, नाही असं नाही, पण आपल्यालाही समजून सांगावं लागेल. मी आदरणीय ताईंना विनंती करेल की एक ओटीपी, एक आपला छोटासा क्लिप टाका आपण सोशल मीडियावर की भारतीय जनता पार्टीचा जो मोबाईल नंबर आहे आपल्याला समजून सांगावा लागेल.
डबल आठ डबल झिरो डबल झिरो दोन हजार चोवीस वर जर आपण मिस कॉल दिला आणि त्यातून जर ओटीपी प्राप्त झाला तर त्याचा कुठलाही गैरवापर होत नाही, तुमच्या खात्यातले पैसे जात नाही. ते तुम्हाला आम्हाला समजून सांगावं लागेल. पाहिजेच ज्यांना शंका आहे त्यांना उदाहरण दाखवावं लागेल. मग हे करत असताना आपण फोनवर ओटीपी मागतो, तिथे थोडीशी अडचण येत आहे, कारण आपण प्रत्यक्ष तिथे हजर नाही. म्हणून माझे ताई साहेबांच्या सूचनेनुसार तुम्हाला सर्वांना विनंती आहे, दहा तारखेला आपल्याला घर चलो अभियान सांगितलेलं आहे, पण आपल्याला उद्यापासूनच घर चलो अभियान आपल्याला करायचं आहे. सकाळी जर आपल्या गावातील प्रमुख पदाधिकारी, बूथ प्रमुख, गावात असेल शक्ती केंद्र प्रमुख, आम्ही जर पाच दहा लोक मिळून गळ्यामध्ये भाजपची दस्ती घालून घरी जाऊन जर विनंती केली, चव्हाण साहेबांचं श्रीजयाताईचं नाव सांगितलं, तर नव्वद टक्के घरामध्ये काही अपवाद सोडा, तुम्हाला सदस्य नोंदणी करण्यासाठी त्यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळणार आहे. फक्त जसं झोपेतून उठेपर्यंत कंटाळा येतो, एकदा उठल्यानंतर मात्र फ्रेश वाटते, तसं एकदा घराच्या बाहेर निघायचा दृढ विश्वास, दृढ असं ठाम असा निर्धार करा आणि सकाळी तुम्ही घराच्या बाहेर निघा. प्रत्येकाने जर स्वतःच जरी अडीचशे टार्गेट केलं तर कुठल्याही आकडेमोडीमध्ये पडायची गरज नाही. शंभर टक्के आपण आपल्याला दिलेला टार्गेट आपण पूर्ण करू शकतो. मित्रांनो, अकरा तारखेला देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नड्डा साहेबांसोबत आदरणीय ताईंची बैठक आहे, चव्हाण साहेबांची बैठक आहे आणि त्या बैठकीला मी जाणार. त्या बैठकीला जर आपण पन्नासच्या ऐवजी साठ हजारचं टार्गेट करून गेलो तर आपल्या नेत्याचं आणि आपल्या मतदारसंघाचं थेट राष्ट्रीय पातळीवर नाव जाणार आहे. आणि ते नाव जाण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहेत का? करणार आहेत का प्रयत्न तुम्ही? मग निश्चित तुम्हाला विनंती की उद्या सकाळी आता कुठलंही भाषण नाही, विचारधारा नाही, पक्ष किती मोठा आहे तुम्हालाही माहित आहे. हा भारतीय जनता पार्टी सहा एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी ला याची स्थापना झाली. असा पक्ष ज्या पक्षाचा प्राथमिक सदस्य झालेले वाजपेयी राष्ट्रीय म्हणजे पक्षाच्या स्थापनेसाठी असलेले सदस्य, त्याच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि त्याच पक्षाचे शहाण्णव ला तेरा दिवसासाठी पंतप्रधान, अठ्ठ्याण्णव ला पूर्ण पाच वेळ पंतप्रधान राहणार आहे. म्हणजे पक्षाच्या स्थापनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. ही झाली. कुठल्याही संस्था नव्हत्या, कुठल्याही नकली गांधी आडनाव नव्हतं, कुठल्याही देशामध्ये पैशाची ताकद नव्हती, एक विचारधारा होती, विचार होते आणि त्या विचाराला घेऊन ते चालले आणि या देशाचे पंतप्रधान झाले. दोन हजार चौदाला या पक्षाने म्हटलं, दोन हजार चार नंतर सत्ता गेली, पण दोन हजार चौदाला जगामध्ये जेव्हा माओवादी पक्ष चीनचा हा जगातला सर्वात मोठा राजकीय पक्ष होता, पण अमित शहा साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आणि मोदीजी पंतप्रधान असताना ठरवलं की आता हे ऑफलाईन अर्ज भरण्याचं नोंदणी बंद, ऑनलाईन पद्धतीने नोंदणी सुरू केली आणि अकरा कोटीच्या वर आपले सदस्य झाले. जगातला नंबर एक राजकीय पक्ष आपण झालो. दोन हजार एकोणीस ला पुन्हा आपला हा ड्राईव्ह झाला पक्ष सदस्य नोंदणी अभियानाचा आणि अठरा कोटीचा टप्पा आजपर्यंत आपण पार केला. नवीन त्यात दोन हजार चोवीस ची नोंदणी नाही. सांगण्याचा उद्देश आहे की माझ्या सहित अनेक जण या पक्षात नवीन आहेत. आपल्या पक्षाचा बेस आपल्याला समजला पाहिजे. दोन हजार चौदा ला दोन हजार एकोणीस ला स्वबळावर या केंद्राची सत्ता मिळवणारा पक्ष आज रोजी दोन हजार चोवीस ला एनडीए चे दोनशे सत्तर असे खासदार घेतलेला आपला पक्ष, दोनशे पंचेचाळीस राज्यसभाची संख्या आहे, त्यामध्ये आपल्या स्वतःचे शहाण्णव राज्यसभेचे खासदार असलेला पक्ष, ज्यामध्ये आदरणीय चव्हाण साहेब सुद्धा आपले खासदार आहेत. या देशामध्ये चार हजार छत्तीस विधानसभेचे आमदार आहेत देशामध्ये, त्यापैकी स्वतःचे चौदाशे अठ्याहत्तर आमदार असलेला एकमेव पक्ष. या देशामध्ये चारशे छत्तीसच्या आसपास विधान परिषदेचे सदस्य आहेत, त्याच्यामध्ये स्वतःचे एकशे छत्तीस पेक्षा जास्त असलेला विधान परिषदेचे आमदार असलेला पक्ष. आणि या देशामध्ये एकतीस पेक्षा वर एकतीस पेक्षा वर केंद्रशासित प्रदेश आणि छोटे राज्य आहेत, गोवा दिल्ली सारखे, त्यापैकी वीस पेक्षा जास्त राज्यामध्ये सत्ता असलेला पक्ष. या देशामध्ये तेरा पेक्षा राज्यामध्ये स्वतःच्या आणि मित्र पक्षाच्या बळावर सत्ता स्थापन केलेला पक्ष आणि एवढा मोठा असलेला पक्ष आणि नांदेड जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांचं नेतृत्व असलेला पक्ष, या पक्षामध्ये तुम्ही काम करतात म्हणून तुमची अधिकची जबाबदारी आहे की तन मन आणि धनानं सेवा समर्पण, हम दो चार रहे ना रहे माँ तेरा सन्मान बडा रहे, असं महाभारतीला वंदन करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पक्षात तुम्ही काम करता. आणि तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपण मोठ्या प्रमाणामध्ये पक्ष सदस्य नोंदणीमध्ये सहभागी व्हावे आणि जास्तीत जास्त नोंदणी करावी, एवढीच विनंती करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बराच वेळ कार्यकर्ते.